Welcome to our channel. आज इथे बघा, अष्टमी नवमीसाठी बऱ्याच जणांकडे असे काळे चणे आणि पुरी, त्यासोबत काहीतरी गोडाचा पदार्थ असा प्रसाद असतो. तर तो इथे मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर माझ्या चण्यांना इथे मोड आलेले आहेत. तर त्यामध्ये मी आता बघा ते कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये बेसिक असे खडे मसाले मी इथे टाकून घेतलेले आहेत. त्यामध्ये लवंग, विलायची, पुन्हा एक कर्णफूल, काळे मिरे, लवंगा आणि तमालपत्र इथे टाकून घेतलेलं आहे. तर त्यानंतर ते मी कुकरला लावून एक 2-4 शिट्ट्या करण्यासाठी गॅसवर ठेवून दिलेलं आहे. आणि इथे बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकलेला आहे. नंतर इथे मी एक चमचा ओवा कुस्करून टाकलेला आहे. नंतर इथे चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. तर मीठ टाकल्यानंतर इथे आपण मोहन टाकून घेणार आहे तेलाचं. नॉर्मल टेम्परेचरवरचंच हे तेल आहे. तर तेल आपल्याला व्यवस्थित या पिठाला चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली पुरी सर्व बाजूंनी छान खुसखुशीत होते आणि चवीला देखील खूप छान लागते. यामध्ये ओवा टाकलेला आहे, त्यामुळे ओव्याच्या फ्लेवरमुळे देखील हीच पुरी छान लागते. तर तुम्ही जर इथे पुरीच्या कणकेमध्ये हळद घालत असाल तर तुम्ही हळद देखील इथे घालू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला घट्ट असा गोळा या कणकेचा मळून घ्यायचा आहे. तर घट्ट गोळा मळल्यामुळे आपली पुरी जी आहे ती छान गोल गरगरीत आणि टम्म फुगलेली राहते आणि तेलकट देखील होत नाही. तर इथे बघा कणिक भिजूस तर इथे आपल्या छान कुकर शिट्ट्या देखील मारतो आहे. तर अशा पद्धतीने आपली कणिक भिजून झालेली आहे. तर इथे मी थोडंसं तेल लावून तिला चांगलं एकजीव करून घेणार आहे आणि मग थोड्या वेळ मुरत ठेवणार आहे. त्यामुळे आपला रवा देखील त्या कणकेतला छान फुलून येईल आणि मग आपली पुरी जी आहे ती छान तयार होईल. तर अशा पद्धतीने बघा कणिक आपण भिजत ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण इथे चण्याची फोडणी वगैरे करून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला चणे दाखवत आहे की कशा पद्धतीने हे छान असे मऊ शिजलेले आहेत. तर हे बघा इतके मस्त असे शिजलेले आहेत की लगेच स्मॅश होत आहेत. तर इथे बघा याला फोडणीसाठी मी इथे कढई ठेवून घेणार आहे आणि कढईमध्ये 2 ते 3 पळ्या तेल टाकणार आहे. तेल तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकतात. अशा पद्धतीने तेल चांगल्या पद्धतीने तापून घ्यायचं आहे आणि इथे मी मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी चांगली फुटली की यामध्ये मी हिंग घालून घेणार आहे आणि हिंग चांगला तळला गेला की मग आपण याच्यामध्ये पुढचं साहित्य घालणार आहे. तर हिंग देखील तळून झालेला आहे आणि इथे मी आता टोमॅटो टाकून घेणार आहे. जर तुम्हाला टोमॅटो टाकायचे नसतील तर तुम्ही नुसता मसाला वगैरे टाकून हे चणे करू शकतात, पण इथे मी टोमॅटो टाकणार आहे, त्यामुळे छान चव येते या चण्यांना. तर इथे टोमॅटो छान मऊ होण्यासाठी मी त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर थोडी कसुरी मेथी देखील या फोडणीमध्येच मी टाकून घेणार आहे, त्यामुळे छान स्वाद येतो या चण्यांना. तर इथे हे चणे आपण प्रसादासाठी बनवणार आहे, त्यामुळे इथे मी लसण आणि कांदा यांचा वापर करणार नाहीये. इथे फक्त मी आता अद्रक आणि मिरचीचा जो ठेचा आहे तो करून घेतलेला आहे. आणि तिखट पण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकतात, कारण की कन्यापूजनसाठी आपण हा प्रसाद करणार आहे, तर त्यामुळे थोडं कमी तिखट केलं तरी देखील चालेल. तर इथे नंतर मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. नंतर इथे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. आता इथे मी हळद टाकलेली आहे. नंतर इथे लाल तिखट टाकलेलं आहे, कारण हिरवी मिरची टाकलेली आहे. तिखट आणि मसाला तुम्ही बेताचाच टाका. तर इथे बघा हा जो मसाला टाकलेला आहे हा बिना कांदा लसूणवाला मसाला आहे, तो इथे मी 1 चमचा टाकून घेतलेला आहे. आणि हे सर्व साहित्य आपण फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. चांगल्या पद्धतीने हे परतवून घ्यायचे आहेत आणि मस्त तेल सुटलेले असलं दिसतं आहे ना तुम्हाला. तर त्यानंतर इथे मी 1 चमचा धने जिरे पावडर टाकणार आहे आणि 1 चमचा इथे आमचूर पावडर टाकून घेणार आहे.
तर हे देखील आपण इथे व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालं की आपले जे शिजवलेले चणे आहेत ते आपण इथे पाण्यासकटच टाकून देणार आहोत. म्हणजे त्या पाण्यामध्ये ते छान शिजतात. आणि तुम्हाला जर थोडासा रस्सा ठेवायचा असेल किंवा थोडं अंगापुरतं पाणी ठेवायचं असेल चण्यांना तर तुम्ही ठेवू शकतात. तर बघा इथे चांगलं तेल सुटलेलं आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, करायला देखील झटपट होते, अगदी कमी साहित्यात कमी वेळात तयार होते. तर इथे बघा हे चणे मी टाकून घेतलेले आहेत. आणि जर तुम्हाला माझ्या पद्धतीने अशी रेसिपी करायची असेल, अशा पद्धतीने प्रसाद करायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि ज्यांनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब देखील करा. तर इथे बघा मी थोडंसं दाण्याचं कूट टाकून घेणार आहे, थोडा दाटसरपणा येण्यासाठी. आणि जर तुम्हाला दाण्याचं कूट वापरायचं नसेल तर यातले शिजलेले चणे तुम्ही थोडेसे मिक्सरला बारीक करून यामध्ये टाकून घेऊ शकतात, त्याने देखील तुमचे चणे छान क्रीमी होतील आणि दाटसर देखील होतील. तर इथे बघा मी तळण्यासाठी तेल ठेवून घेत आहे कढईमध्ये गरम करायला. तर इकडे बघा आपले चणे देखील मस्त दाटसर झालेले आहेत, छान असं खूप जास्त रस्सा नाही आणि खूप जास्त कोरडे देखील नाही अशा पद्धतीचे केलेले आहेत. म्हणजे पुरीसोबत खाताना घशामध्ये ते असे दाटणार नाही किंवा कोरडं कोरडं वाटणार नाही खाताना. तर त्यावर मी कोथिंबीर देखील पेरून घेतलेली आहे. आणि आता इथे बघा कणकेची मोठी पोळी लाटून घेणार आहे. आणि नंतर इथे कोणताही झाकण, ग्लास किंवा वाटी तुम्ही सेट करून घ्या आणि तशा मस्त पुऱ्या करून घ्या. तर इथे बघा एक मोठा गोळा मी तोडून घेतलेला आहे आणि एक मोठी पोळी याची मी लाटून घेणार आहे. <clears throat> तर अशा पद्धतीने पोळी आपली लाटून झाली की याच्या आपण पुऱ्या करून घेणार आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक देखील करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर देखील करा. तर या पुरी आणि चण्यासोबत तुम्ही गोडाचा कुठलाही पदार्थ करू शकता जो तुम्हाला आवडतो किंवा जो तुम्ही नेहमी करतात तो करू शकता. तर मी काही आज इथे तुम्हाला गोडाचा पदार्थ दाखवला नाही, मी फक्त इथे तुम्हाला पुरी आणि चणे दाखवलेले आहेत. तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही याच्यासोबत गोडाचा शिरा करू शकतात, बासुंदी करू शकतात किंवा खीर करू शकतात. तसेच तुम्ही श्रीखंड देखील यासोबत ठेवू शकता. तर अशा पद्धतीने बघा मी एका डब्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित पुऱ्या कट करून घेणार आहे. म्हणजे छान गोल गरगरीत होतात आणि झटपट देखील होतात, कमी वेळामध्ये या पुऱ्या तुमच्या लाटून तयार होतात. तर अशा पद्धतीने सर्व पुऱ्या तयार करून मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि या सर्व पुऱ्या ताटात काढल्यानंतर आपण एक एक करून तळून देखील घेणार आहे. तर इथे बघा जास्त जाड नाही जास्त पातळ नाही अशा पद्धतीची ही पुरी मी इथे केलेली आहे. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने करा, खूप छान होतात या पुऱ्या. तर इथे बघा ताटात सर्व काढलेले आहेत आणि आता तेल देखील आपलं चांगल्या पद्धतीने तापलेलं आहे. तर इथे मी तळण्यासाठी थोडंच तेल घेतलेलं आहे, कारण की मग तळलेलं तेल उरल्यावर त्याचं काय करावं हा प्रश्न पुढे पडतो. त्यामुळे तळलेलं तेल जास्त उरू नये म्हणून थोडं थोडं तेल घेऊन ह्या पुऱ्या आपण इथे तळून घेणार आहोत. तर बघा तुम्ही किती छान लालसर रंग आलेला आहे पुऱ्यांना आणि मस्त टम्म फुगलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व पुऱ्या तळून घ्या. मी देखील सर्व पुऱ्या तळून घेणार आहे आणि या पुऱ्या आपल्या बघा किती सुंदर दिसत आहेत. तर इथे मी ताट आता सर्व करून घेणार आहे, कारण आपले चणे देखील रेडी आहेत आणि पुऱ्या देखील तयार झालेल्या आहेत. तर इथे बघा मी लिंबू ठेवून घेतलेला आहे. नंतर सलाडसाठी इथे काकडी ठेवलेली आहे. तुम्ही इथे बीट, गाजर, टोमॅटो असं देखील सलाडमध्ये ठेवू शकतात किंवा या सर्व सलाडची मिळून कोशिंबीर देखील करू शकतात. तर इथे बघा, मी चणे प्लेटमध्ये काढून घेतलेले होते, ते इथे ठेवून घेणार आहे. आणि आता मस्त आपल्या गरमागरम गोल गरगरीत पुऱ्या आपण वाढून घेणार आहे. तर इथे मी फक्त पुरी आणि चणे यांचा नैवेद्य म्हणजे नैवेद्याचं तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही गोडाचा पदार्थ कुठलाही करा आणि या प्लेटमध्ये ठेवून नैवेद्य दाखवा आणि कन्यापूजनला देखील अशा पद्धतीने प्लेट तयार करा. तर ज्यावेळेस तुम्हाला प्रसादासाठी करायची नसेल तर त्यावेळेस तुम्ही इथे कांदा, लसण, अद्रक देखील टाकू शकतात. वरतून कच्चा कांदा, शेव वगैरे टाकून घेऊ शकतात. तर मस्त अशी ही डिश तयार होते. नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद.